हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. ममादेवीज लाईफस्टाईलमध्ये स्वागत आहे बरं का. मी आहे ममादेवी आणि तुम्ही पाहताय ममादेवीज लाईफस्टाईल आणि ही आहे मनस्वी, <laughs> ही माझी गोड लेक. आता मनस्वीला करायची होती गुरुवारची पूजा करायची होती बरं का. खूप दिवस मागे लागली होती की मम्मी मला पूजा करायची आणि आज तिला TTचं इंजेक्शन दिलेलं होतं, त्यामुळे तिला सुट्टी घेतली होती. त्या इंजेक्शनचा काही एवढं इफेक्ट होत नाही, पण तरीसुद्धा मी म्हटलं नको जाऊ शाळेला. आणि हा व्हिडिओ जुना आहे बरं का, कारण मला त्याच दिवशी टाकायचा होता, पण काही कारणास्तव टाकता आला नाही, वेळच भेटला नाही. त्यामुळे म्हटलं चला आता आहे तर व्हिडिओ आपण टाकूया तेवढीच. आणि यूट्यूबचा एक कसा फायदा होतो सांगू का, आपलं गॅलरी लगेचच आपली फुल होते, एकदम डिलीट करावे लागतात. पण यूट्यूब हे असं माध्यम आहे की आपल्या जीवन प्रवाससुद्धा आपण ह्याच्यामध्ये बघू शकतो, म्हणजे एक प्रकारचं स्टोरेज होते आपल्या यूट्यूबमध्ये. म्हणून म्हटलं चला माझ्या लेकीचं टाकूया. लेक माझी मोठी झाल्यानंतर बघेल तरी कशी पूजा केली तिने स्वतःच. मग इथे फराळीचं केलेलं होतं. फराळीचं आमच्या मनस्वीला खूप आवडतं, खाल्लेलं असलं तरी माझ्यासोबत खायचं असतं. मग मस्तपैकी इथे मनस्वीला तिला स्वतःला पूजा करायची होती. माझं तिनं लहानपणापासून बघत आलेली आहे. आणि मेन म्हणजे कसं तिला कंटाळा येत नाही हे विशेष, नाहीतर एवढ्या पाचवीची मुलं एवढी लवकर पट करत नाही. मी सुद्धा केलं नव्हतं, मी सातवीपासून पूजा करायला घेतलं होतं. मी मनस्वीला म्हटलं, मनस्वी तुला आवड आहे बघून मला भारी वाटते, कारण एवढ्या लहान वयात मुलांना आवड असणं पण गरजेचं नाही, तर खेळकर असतात मुलं. मुलांना ही अशी एकदम कॉन्सन्ट्रेटली सगळं बसवायचं, कपडे घालायचे, दागिने घालायचे, पानं व्यवस्थित लावायची, ही सगळी अशी आवड नसते. पण हिला ती आवड आहे बघितल्यावर मला पण एकदम भारी वाटलं, चला आपली मुलगी पण आपल्यासारखीच आहे म्हटलं, पूजा वगैरे करायला आवडतं तिला मनापासून. मग ते मी तिला फक्त सांगत होते कसं करायचं आहे. आणि ती अशी पूजा करायला शिकल्यामुळे मला त्याचा एक फायदा झाला. कसा माहिती आहे, कारण चौथ्या गुरुवारी मला अडचण होती आणि मग पूजा कोण करणार मी असा विचार केला. तर मनस्वीने अक्षरशः पूर्ण तांब्या घासण्यापासून पूर्ण पूर्ण तिनं पूजा पुस्तक वाचल्यापासून तिनंच केली बरं का. मला काहीसुद्धा सांगायची गरज पडली नाही. मलाच उलटं वाटत होतं, मनस्वीला मी तरी म्हणायची, मम्मी मनस्वी तांब्याचा तांब्या नको घासून घेऊ, साधा घेतलं तरी चालेल. पण ती म्हणाली नाही मम्मी, मला तू जशी पूजा करते की नाही तशीच मला पूजा करायची. मग इथे छानपैकी तिने हे मांडल्यामुळे तिला चौथ्या गुरुवारी करता आली. मग म्हटलं तेवढं उचलून मी ठेवते. चौथ्या गुरुवारी मी हे सुद्धा केलं नाही, सगळं तिनं उचलून वगैरे ठेवलं. मी तिसऱ्या गुरुवारी तिला मदत केली होती, म्हटलं थांब हे उचलून ठेवते, पाडशील वगैरे. एवढी छान पूजा केलेली का नाही, त्यामुळे मला खूप खूप भारी वाटते की मुलांना असं देवपूजा पण करण्याची आवड पाहिजे बरं का, नाहीतर मुलं नुसतं खेळायला आणि मोबाईलमध्येच असतात एक्सपर्ट बघण्यासाठी. असे पण आवड पाहिजे मुलांना की बाबा ते स्वतःहून केलं पाहिजे. आणि बळजबरीने करणे आणि स्वतःहून करणे यात फरक असतोय. ते मनस्वीला ते खूप आवडते मनापासून, त्यामुळे मला पण खूप भारी वाटलं की स्वतःहून करते ती पूजा. आणि इथे आम्ही आता संध्याकाळी पुरणाचा स्वयंपाक केला होता, पुरणपोळीचा. सगळं आम्ही असं काही सण वगैरे वार वगैरे असलं ना किंवा काही असं असलं सहज म्हणून पण आम्ही पोळ्या करतो. आता तर गुरुवारचं आहे म्हणून म्हटल्यावर आम्ही पुरणाचा स्वयंपाक केला. देवपूजासुद्धा झालेली होती बरं का. सासूबाई मला खाली बसून लाटून देत होत्या पोळ्या आणि मी भाजत होती.
मनस्वी व्हिडिओ घेत होती, तिला म्हटलं असं पकड म्हणजे सगळं व्यवस्थित दिसेल. मनस्वीला भारी आवड आहे व्हिडिओ करण्याची, त्यामुळे आणि व्हिडिओसुद्धा चांगली घेते बरं का काय काय ते, कारण मी एकटी दोन्ही हँडल करू शकत नाही आणि माझं यूट्यूबचा स्टँड तुटला आहे, घ्यायचं आहे मला नवीन. आता म्हटलं तर रिंग लाईटवालंच घ्यावं, त्याची उंची पण जास्त असते. माझ्याकडे छोटंसं होतं यूट्यूबचं, मग आता म्हटलं मोठं घ्यावं आता नवीन वर्षात. मग छानपैकी इथे पुरणाचा स्वयंपाक केला आहे. देवीचंसुद्धा छानपैकी मांडून झाले. घरात देवीचं असं मांडले असल्यावर लय भारी वाटते बरं का, एकदम भारी, एकच नंबर. सगळं किती छान एकदम वातावरण पण एकदम सुंदर वाटतं. घरात कोणतरी आपलं आहे, एक ताकद असल्यासारखी वाटते, घरात एक शक्ती निर्माण होते, पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात, त्यामुळे खूप भारी वाटतं.
दाखवते. इथं पान सुपारी वगैरे सगळे फुले फळं ठेवलेत, 5 फळं फुलं ठेवलेत, 2 समया ठेवलेत आणि अगरबत्ती.
मला हे असं सगळं व्यवस्थित मांडणी करायला पण खूप छान वाटतं.
देवाचं पुस्तक आता वाचायला बसणार आहे मी. मनस्वीला गेल्या वेळेस वाच म्हणलं होतं, ते मम्मी आता तू वाच, ह्यावेळेस मी पूजा मांडली, मग आता मी वाचायला बसणार आहे. मनस्वीने मस्तपैकी पूजा मांडली आणि मी सुद्धा साडी घालून तयार झाली. कसा वाटतोय व्हिडिओ नक्की सांगा तुम्ही. आणि आता मी वाचायला बसणार आहे. सगळं जेवण वगैरे सगळं झालं आहे, पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे, पुरणपोळी, आमटी, भात, भजी. मनस्वीच्या आवडीची आहे पुरणपोळी. मनस्वी आवडते पुरणपोळी?
हो, पण मला भजी पण आवडते.
मनस्वीला जास्त भजी खायची असतात पुरणपोळीपेक्षा. आणि तिला आज इंजेक्शन दिलेलं, त्यामुळे शाळेत पाठवलं नाही. म्हटलं जाऊ दे, हात वगैरे दुखला तर अजून ताप वगैरे यायचा, मग आज तिला मी घरीच ठेवलं. योगाने आज गुरुवार होता, त्यामुळे तिला पूजा पण करता आली. हात दुखतोय का?
बिलकुल नाही.
अजिबात दुखत नाही तिला, कारण ते टीटीचे टीडॅप इंजेक्शन होतं, टीटीचं होतं म्हणजे पॉयझनचं, पण त्याच्याने काही ताप वगैरे येत नाही आणि दुखतसुद्धा नाही, पण तरीसुद्धा मी पाठवलं नाही. आता मस्तपैकी मी पूजेचं वाचन करते, पुस्तक वाचन करते आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा बरं का. आणि आवडतं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. का तुम्हाला डेकोरेशन केलेलं हे सगळं मनस्वीने केले बरं का. ती म्हणत होती मम्मी इथं आपण लावूया काहीतरी लावूया, गणपतीला कसं लावतात तसं लावायचं म्हणत होती. मग एक साडी होती, ती साडी आम्ही कट केली आणि अशी लावलेली आहे खालीपर्यंत. कशी वाटते नक्की सांगा. ही सगळं मनस्वीचं डोकं आहे बरं का. तर आम्ही तिला म्हणत होतो अगं पुढच्या गुरुवारी करूया, आता होणार नाही होणार, पण ती काय ऐके ना, मग तिनेच हे सगळं केलेलं आहे. इथं कट्टा आहे त्यामुळे एकदम व्यवस्थित होते बघा, लांबनं किती छान दिसते सगळं मांडलेलं आहे. सेपरेट देवीचा कट्टा होतो, इथे चटई वगैरे अंतरलेली आहे खाली आणि मस्तपैकी इथे देवीचं एकदम भारी वाटते.
मस्त असा स्वयंपाक केलेला आहे. दूध आहे, कटाची आमटी केली आहे, मस्त मनस्वीच्या आवडीची भजी केलेली आहेत, भात केला आहे, पुरणपोळ्या केलेल्या आहेत, पापडसुद्धा केलेले आहेत बरं का. मस्त देवीला इथं निवदसुद्धा दाखवला आहे पुरणाच्या पोळीचा. आमच्या इथं सणवार असले की मग आम्ही इतर असं सहज म्हणून पण पोळ्या करतो ना, आज तर विशेष गुरुवार असल्यावर तर आम्ही करतोच करतो. आणि छानपैकी इथं सगळं मांडून घेतलेलं आहे आणि ओवाळायलासुद्धा घेतलं आहे. आता इथून पुढचा व्हिडिओ माझा उद्यापनाचा आहे बरं का.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mammadevis lifestyle and vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गेल्या गुरुवारी अडचण आल्यामुळे मी काय केलं, उद्यापन केलं नाही, फक्त उपवास पकडला होता. आता ह्या गुरुवारी मी उद्यापन करणार आहे. तर सगळ्यांना बोलवलेलं, अशी तयार झाली आहे मी.
कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये.
गेल्या गुरुवारी अडचण आल्यामुळे मी ह्या गुरुवारी उद्यापन करायला घेतलं. बहुतेक जणांचं ह्याच गुरुवारी होतं बरं का. काय काय जणांचं राहिल्यामुळे उद्यापन त्यांनी पण केलं. मस्तपैकी असे सुंदर दारात रांगोळी काढली, दिवे वगैरे लावले आणि मग उद्यापन करायच्या आधी इथे वाचायला घेतलं, कारण सगळ्यांना बोलवलं होतं.
आपणच करावयाची आहे. घरात 33 लोक वेगळे किंवा उत्तरेकडे स्थापना करावी.
सगळ्याजणी त्यांना 7 वाजताच बोलवलं संध्याकाळी, म्हणजे दिवसभर सगळी आपली कामं पण होतात आणि जेवण पण आधीच दुपारीच म्हणजे लवकर स्टार्ट केलं होतं बनवायला.
घरातील जागा शक्य तर गायीच्या शेणाने सारवावी. फरशी असल्यास सगळ्या फरशीवर पुसून घ्यावी. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवून सभोवार रांगोळी घालावी.
म्हणजे संध्याकाळी कसं सगळेजण येणार, तेव्हा म्हटलं वाचन वगैरे झालं की आपलं सगळे आल्यानंतर हे करूया.
चौरंग किंवा पाटाच्या मध्यभागी थोडे गहू किंवा तांदूळ वर्तुळाकार पसरून ठेवावेत. तांब्याचा किंवा इतर धातूचा.
सगळीजण आली होती, लहान मुलं पण आली होती. मग प्रत्येकाला हळद कुंकू वगैरे वाहिलं मी. त्यांनासुद्धा म्हटलं देवाच्या पाया वगैरे पडून घ्या. मग पोतीची एक पोथी, फळ आणि केळ आणि शिऱ्याचा प्रसाद आमच्या इथे देतात उद्यापनाच्या दिवशी. काय काय जण ह्या दिवशी हळदी कुंकू पण उरकतात, पण आमच्या इथे संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकू करतात बरं का. असं ह्या उद्यापनाला करत नाही. सगळ्यांना चहा दिला. हाच तो क्षण असतो, प्रत्येकजण आपल्या घरी कामात व्यस्त असतात बरं का, कुणाला वेळ असतोय. मस्तपैकी पूजा वगैरे झाली, सगळ्याजणी खुश झाल्या. पूजासुद्धा बघा किती भारी वाटते घरात एकदम. सगळ्यांना पूजासुद्धा खूप आवडली, खूप छान मांडले म्हणत होत्या आणि तुम्हीसुद्धा खूप छान तयार झाल्याचं म्हणत होते. सगळ्यांना मी पोथी, फळ आणि केळ दिल्याने सगळ्यांच्या पाया वगैरे पडले. मग काय फोटोशूट सुरू झालं की सगळ्यांच्या आवडीचा सेगमेंट आणि छान छान असे फोटो काढले. आणि तुम्हाला खरंच माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल की नाही तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का, विसरू नका. म्हणजे असं तुम्ही सबस्क्राईब केलं की नाही अजून भारी वाटते नवीन नवीन व्हिडिओ करायला. चला मग असं भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये.